त्या रॅलीच्या मार्गावर आपण आता सगळ्यांनी नरेशजी मस्के यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण सगळे थोड्याच वेळात प्रस्थान करणार आहोत. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, सूचना आहे की आपण आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्रजी पाटील, आमदार गीताताई जैन, विजयजी चौगुले.
त्यामुळे आपल्या निवडणूक रॅलीसाठी आपण सर्व जमलेल्या महायुतीच्या सर्व
नेते देवेंद्र फडणवीस यांनी जी कामं केली आहेत ती लोकांसमोर आणि नरेश म्हस्केने महापौर असताना जी कामं केली आहेत ती लोकांसमोर घेऊन जाऊन मतं मागते. लोक 100% महायुतीच्या उमेदवाराला विजय करतील.
धन्यवाद.
महाराष्ट्र 04 न्यूजच्या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आम्ही तलावपाली येथे आलेलो आहोत. तरीही ठाणे लोकसभा महायुतीचे उमेदवार नरेश मस्के हे आज आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाताना महारॅलीमध्ये दिसत आहे. तरी यांच्याबरोबर कल्याण लोकसभाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे व खासदार सहस्रबुद्धे, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र पाठक, आमदार निरंजन डावखरे व राष्ट्रवादीचे जिल्हा प्रमुख आनंद परांजपे या मोठ्या संख्येने व महायुतीचे उमेदवार हजारोच्या संख्येने इथं आपल्याला दिसत आहेत. तरीही राष्ट्रवादी, RPI, मनसे, शिवसेना, भाजप या महायुतीचे हजारो पदाधिकारी आपल्याला इथं मोठ्या संख्येने दिसत आहेत. तरी आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश मस्के आपल्या इथं तलावपाली येथे मारुती मंदिरावर दर्शन करायला जाताना आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. नरेश मस्के साहेब मंदिरातून दर्शन करून बाहेर येताना व महारॅलीच्या रथावर जाताना उमेदवार नरेश मस्के यांच्यासोबत राष्ट्रवादीचे आनंद परांजपे, मनसेचे अभिजित पानसे, भारतीय जनता पार्टी सहस्रबुद्धे, गीता जैन व शिवसेनेचे प्रताप सरनाईक, रवींद्र पाठक व निरंजन डावखरे मोठ्या संख्येने आपल्याला हजारो संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी व आमदार, खासदार इथं आपल्याला महारॅली दिसत आहे.
नाही sir, bite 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 sir, sir इकडे सर.
भाई, साईडला हो ना, तुम्ही साईडला ना, एक मिनिट. अरे, तुम्ही साईडला आहे ना.
नाराजी होती कार्यकर्त्यांना, ती आस्ते आस्ते आम्ही काढत आणली आहे. थोड्या वेळामध्ये ती नाराजी पूर्ण करू.
नक्की सगळे मिळून कामाला लागतील ठाणे, कारण
हो, काही वांधा नाही.
यांचा प्रतिष्ठित असा गड मानला
हे बघा, मोदीजींच्या करता आम्हाला प्रत्येक 45, 48 ते 48 जागा प्रतिष्ठेच्या आहेत. ऐकला का? ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला जबाबदारी, ती कार्यकर्त्याची जबाबदारी पूर्ण करणार आहे आणि मोदीजींच्या करता सगळे महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागतील हा विश्वास आम्ही व्यक्त करतो.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती, त्यामुळे
ही ती आली होती, ही गोष्ट खरं आहे. तुम्ही ते नव्हे काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल.
सर सर हिंदी.
अब लट्टू तेरा मेरा होने वाला फिर.
हे सुरू करा साहेब.
देशामध्ये घडलेलं आहे आणि तुम्हाला आम्हाला जगातल्या देशा नागरिकाला त्याचा मान की सर्वात लोकप्रिय अशाचे पंतप्रधान जे आहेत ते नरेंद्र मोदी आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्या पाठीशी.
जिल्हाधिकारी कार्यालयात गेलो, आपले महायुतीचे उमेदवार नरेश मस्के यांचा विजयाचा फॉर्म भरून इथं आलेलो आहे मी. आणि म्हणून आज आपण भर उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालात.